रायपूरकडून नागपूरकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनामधून गोंदिया जिल्ह्यातील देवरी पोलिसांनी रात्री शिरपूर बांध येथील सीमाशुल्क तपासणी नाक्याजवळ बंदोबस्त लावत असलेल्या ओल्या गांजाचे चोवीस पॅकेट जप्त केले, ज्यामुळे परराज्यातून गांजाची तस्करी होत असल्याचे समोर आले आहे. दरम्यान या कारवाईत अटक केलेल्या दोन आरोपींना देवरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या देवरी तालुक्यात चोऱ्या दरोड्यांच्या घटनेवर काही प्रमाणात आळा बसलाय. तरी देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांनी गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर काल रात्री देवरी पोलिसांनी सूत्रांनी माहिती दिली की रायपूरकडून नागपूरकडे एका चारचाकी वाहनात गांजा वाहतूक होतोय. त्या आधारावर देवरी पोलिसांनी शिरपूर बांध येथील सीमा शुल्क तपासणी नाक्यावर नाक्याबंदी केली. प्रत्येक वाहनाची तपासणी करून वाहन पुढे सोडण्यात येत होते. दरम्यान सुमारास रायपूर मार्गे नागपूरकडे येत असलेली चारचाकी क्रमांक आर जे शून्य आठ टी ए एक आठ तीन सहा च्या कार चालकाने नाकेबंदी दरम्यान जोरात चालवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र सतर्क झालेल्या पोलिसांपुढे त्याचा प्रयत्न फसला. देवरी पोलिसांनी कारमधील दोघांना ताब्यात घेत गाडीची झडती घेतली. यावेळी गाडीच्या डिक्कीत गांजाची चोवीस पाकिटे आढळून आली. एक पाकिट पाच किलो वजन एकूण एकशे वीस किलो ओला गांजा आढळून आला. गांजा, कार, मोबाईल असा लाखो रुपयांचा मुद्देमाल या कारवाईत जप्त करण्यात आलाय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.